नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात सत्ता बदलणार अशी वातावरण निर्मिती केली जात असून महायुती विरोधातील लोकभावनेला गती देण्यासाठी mahavikas aaghadi धक्कातंत्राचा वापर करणार आहे. समरजित सिंह घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तीन सप्टेंबरला प्रवेश होणार आहे. त्यानंतर मविआत दर आठवड्यात किमान दोन पक्षप्रवेश होणार आहे, असे पक्षातील एका ज्येष्ठ नेत्याने सांगितले. मविआंतर्गत उलथापालथ लक्षात घेता हे प्रवेश त्या त्या पक्षात त्यांच्या पातळीवर घ्यायचे की काही वेळ एकत्रित कार्यक्रम करायचे याबद्दल विचार सुरू आहे. मात्र सर्वाधिक प्रवेश ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पक्षात होणार आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जिथे संधी मिळेल हे उघड दिसत आहे, अशा ठिकाणचे भाजपाच्या इच्छुक व महत्त्वाच्या पदावर काम केलेले बडे नेते हे शरद पवार यांच्या आश्रयाला जाण्याची उत्सुकता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जिथे तिथे संधी मिळेल हे उघड दिसत आहे, अशा ठिकाणचे भाजपाच्या इच्छुक व महत्त्वाच्या पदांवर काम केलेले बडे नेते हे शरद पवार यांच्या आश्रयाला जाण्याचे उत्सुक आहे. समरजित सिंह यांनी आता उशीर झाला आहे, यांना आता उशीर झाला आहे, परत येणे कठीण आहे असे जाहीरपणे सांगितले आहे. हर्षवर्धन पाटील यांनी माझ्या उमेदवारीचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा आहे असे सांगत भाजपाच्या कोर्टात चेंडू फिरकवला आहे. मविआतील सूत्रांच्या माहितीनुसार सुमारे बारा बडे नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याच्या तयारीत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश नेत्यांनी तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपाचे आहे लक्ष. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घडामोडींवर भाजपाची बारीक नजर असून पद मान दिला तरी पक्ष सोडणाऱ्या निवडणुकीत कसे पाडता येईल याची व्यूहरचना आखली जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.